काय नाही बीडीओ साहेब ते फाईल गेली बीडीओ साहेब काय सही करतात.
तुमच्या बाबत एकाही लोकांना विचारलं बीडीओ साहेबाच्या बाबतीमध्ये एकाच आहे आम्ही.
बीडीओ साहेबाची काहीच अडचण नाही आम्हाला.
समजा मग बीडीओ साहेब चांगले म्हणालो आपण आणि तुमचे खालचे कर्मचारी एक मिनिट, एक मिनिट, खालचे कर्मचारी काम करणं गेल्यावर काय करायचं?
ते आंबोरे साहेब आला नाही त्याचे आंबोरे साहेब.
तुम्ही बोलवा ना त्या आंबोरेला बोलवा,
साहेब, आंबोरे पाहिजे होते.
आंबोरेला बोलवा ना, सगळ्या त्याच्यावर तक्रार येत म्हणजे आंबोरेच्या.
भैया साहेब, सहीला फाईल गेली कुणाच्या मोह काय आहे का नाही अजून नाही कुणाचं सही.
कोण म्हणाले?
आंबोरे आंबोरे सगळे ते खालचे जेवढे कर्मचारी आहेत.
ठीक आहे साहेब, त्याला ते टर्मिनेट करा आंबोरे, त्या आंबोरेला टर्मिनेट करायचं.
साहेब, माझ्या गावामध्ये 2022ला विहीर झाली वैयक्तिक.
एसडीएम ला बोलवा. सरपंच तुम्ही कुठं जाऊ
भैया साहेब,
बीडीओ साहेब, 2-2, 3-3 हजार लोकसंख्येचं प्रतिनिधित्व करणारे सरपंच आहेत. त्याला डायरेक्ट आंबोरे साहेबाची मागणी माझं काय?
भैया साहेब,
तुमचे विस्तार अधिकारी कोकरे आणि आंबोरे साहेब यांचं 2-2, 3-3 हजार गावाचं प्रतिनिधित्व करणारे जे सरपंच आहेत, लोकप्रतिनिधी आहेत, त्यांना डायरेक्ट जर मागणी करत असेल तर किती अवघड गोष्ट आहे.
ते अकाउंटंट ते काय नाव त्याचं बी ते
आंबोरे साहेब महत्वाचे. तुम्ही बीडीओ साहेब
त्यांना फोन लावा साहेब,
बोईनवाड.
अकाउंट्स, हा अकाउंटंट बोईन वाटतं.
आंबोरेला फोन लावा.
भैया, रस्ता केला साहेब, मला इथं तुमच्या पंचायत
तर ते म्हणाले बाबा आंबोरे साहेब आम्हाला डायरेक्टली पैसे मागायले, काय बोलायचं आम्ही, काय म्हणू त्याला? नाही मला काय बोलता, मला मॅनेज करता काय? हा मग काय सांगता परिस्थिती सांगा ना. अहो ते व्हिडिओ चांगलं काम करणारा माणूस आहे, त्या गरीब माणसाला तुम्ही घालू नका ना. लोकांच्या विहिरीचे प्रश्न आहेत, सगळे त्या अडचणीचे प्रश्न आहेत, तुम्ही कशामुळे हे करत नाहीत? एक बी काम अडलं नाही पाहिजे, सगळे तुमच्याकडले पेंडिंग कामं काढून टाका.
पैसे घेतले भैया साहेब.
4 आणि 6 हजार लोकसंख्येचे प्रतिनिधी असतात सरपंच, तुम्ही त्याला सांगायला तुमच्या त्या याच्याकडून पाठवा म्हणून, व्यक्तिगत लाभार्थ्याच्या याला पाठवा. सरपंच कशाला आहेत गावात मग? व्यक्तिगत लाभार्थ्याला एक एका चक्रा मारा लावायचे का? काय काय ठीक आहे सांगा ना. नाही काय ठीक आहे? तुम्ही पैसे घ्यायले ते ठीक आहे का? तुम्ही पैसे डिमांड करायचे ते ठीक आहे का? नाही, चुकीचं काम करू नका इथं. तुम्ही आल्यावर बोलू नाही तर बोलूच नका कधी, काय घेणं देणं नाही. हा, टर्मिनेट व्हा इथून तुम्ही.